उन्हातानात हिंडून कंटाळल्यावर दुपारनंतर थोडीशी मस्तानी पिऊन होते तोवर आईसाहेबांची किराण्याची यादी व्हॉट्सअपवर धडकली. आईला म्हणलं की आपल्याकडे उड्डाण पुला शेजारी फलटणचा नवीन श्रीराम बाजार आलाय, तिकडून आणू काय आजचं सामान? आई म्हणली, अरे बिंदास जा बाळा, तू लहान असताना आपण यांच्याच आसू पवारवाडीच्या शाखेतून खरेदी करायचो. तिथं पोहोचल्यावर आत जाताना मला वाटलं छोटच दिसतंय दुकान, काय मिळायचं ह्यांच्याकडे? पण आत जाऊन फिरल्यावर लक्षात आलं की धान्य, डाळी, मसाले, बिस्किटे, सर्व प्रकारच्या साबणांपासून सौंदर्य प्रसाधनांपर्यंत सर्व गोष्टी मिळत आहेत, तेही स्वच्छ, दर्जेदार आणि एकदम वाजवी दरात. फिरताना त्यांच्या ग्राहक प्रतिनिधींनी मला यांच्या मिरची महोत्सवातील ऑफर्स, गहू महोत्सवातील गव्हाच्या व्हरायटी आणि तांदूळ महोत्सवातीलही निरनिराळ्या तांदळांची माहिती दिली. आवश्यक ते सर्व सामान घेऊन बिलिंग होईपर्यंत यांची माहिती घेतली असता मला समजलं, हाताने वस्तू घेऊन नंतर बिल करायची पद्धत आणणारा ग्रामीण भागातील हा पहिलाच मॉल आणि याची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी ला सहकार महर्षी हनुमंतराव पवारांनी केली. मुख्य शाखा फलटणला असून ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावर सातारा जिल्ह्यात वाई, गोंदवले, माण परिसरात अकरा शाखा सुरू करून बारावी शाखा बारामतीत सुरू केली आहे. सदोतीस वर्षांची विश्वासाची परंपरा असलेल्या या श्रीराम बाजारला तुम्हीही नक्की भेट द्या. यांचा पत्ता आहे श्रीराम बाजार, सम्यक लाईफस्टाईल शेजारी, फ्लायओव्हर जवळ, बारामती. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.